शरद नागरी सहकारी बँकेतर्फे शरद पवार यांच्या 85व्या वाढदिवसानिमित्त शरद सप्ताहाचे आयोजन करण्यात आले आहे.
शरद नागरी सहकारी बँकेच्या वतीनं राष्ट्रीय नेते शरद पवार यांच्या 85व्या वाढदिवसानिमित्त आणि शरद नागरी बँकेच्या वर्धापन दिनानिमित्त 12 ते 30 डिसेंबर दरम्यान शरद सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती माजी महापौर संस्थापक मनोहर सपाटे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या अंतर्गत शरद नागरी सहकारी पतसंस्था लकी चौक इथं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. तसंच हुतात्मा पुतळा चौक इथं जिल्हास्तरीय मॅरेथॉन स्पर्धा होणार आहे. 1 किलोमीटर ते 7 किलोमीटर अंतराची ही स्पर्धा राहणार आहे. यात रोख रक्कम आणि सन्मानचिन्ह असं बक्षिसाचं स्वरूप राहणार आहे. गेल्या 28 वर्षांपासून बँक कार्यरत आहे. 4 शाखा सुरू आहेत. विविध 6 जिल्ह्यात बँक सेवा देत आहे. बँकेला ऑडिटरचा अ दर्जा कायम प्राप्त असल्याची माहिती माजी महापौर संस्थापक मनोहर सपाटे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
पवार साहेब तुम्ही आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, चलते रहो या विचारानं पवार साहेब 85 वर्षात जरी गेले असेल तर एक तरुण 85 वर्षाचा तरुण आपलं अस्तित्व पुन्हा समाजामध्ये निर्माण करेल आणि दिलेल्या कामाचं, केलेल्या कामाची पुन्हा आठवण आमच्यासारखे सामान्य कार्यकर्ते पवारसाहेबांच्या विचाराने करत राहतील. आणि म्हणून या वाढदिवसाच्या निमित्तानं या मॅरेथॉन स्पर्धा घेत आहोत. या मॅरेथॉन स्पर्धेला सगळे तरुण, खुला गट, छोटा गट, 10 वर्षाखालीलचा गट, 14 वर्षाखालीलचा गट, 17 वर्षाखालीलचा गट आणि ओपन गट अशा विविध गटातून ह्या स्पर्धा होत आहेत. 25,000 विद्यार्थी या स्पर्धेला हजर राहतील अशा प्रकारची योजना आखलेली आहे. सोलापूर जिल्ह्यापुरती ही स्पर्धा मर्यादित आहे. या स्पर्धेत सगळ्यांना टी शर्ट स्पर्धेत भाग घेणाऱ्या विद्यार्थ्यांना दिला जाणार आहे.
या पत्रकार परिषदेस चेअरमन महेश माने, महानंदा सोलापुरे, राजेंद्र अवताडे, सुनीता साळुंखे, महेश ढेंगळे आदी उपस्थित होते.